हेडलाईन्स नंतर आता पाहूयात काही खास रिपोर्ट. चीननं साऱ्या जगाची चिंता पुन्हा वाढवलेली आहे. चीननं सोन्यासंदर्भात एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय आणि आता जगभरामध्येच सोन्याचे दर पुन्हा वाढणार आहेत. गेल्या काही महिन्यांपासून चीननं त्यांची सोनं खरेदी वाढवलेली होती आणि आता तर चीननं त्यांच्याकडील सोन्यावरील व्हॅटमधील सूटच रद्द करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे आता जागतिक सोनं बाजारामध्ये मोठी उलथापालथ होऊ शकते. भारताला ही याचा फटका बसू शकतो. चीनचा एक निर्णय आणि जगाचं टेन्शन नेमकं कसं वाढणार आहे, चीनचा नवा निर्णय आहे तरी काय, हा निर्णय घेण्यामागचं कारण तरी काय आहे, जाणून घेऊयात यावरचा सविस्तर रिपोर्ट.
सोनं पुन्हा महागणार. चीनचा एक निर्णय, जग टेन्शनमध्ये. चीनमुळे सोन्याच्या बाजारात मोठी उलाढाल. चीन हा जगातील सर्वात मोठा सोन्याचा ग्राहक देश आहे. मागील काही महिन्यांपासून तर चीननं सोनं खरेदी मोठ्या प्रमाणात वाढवली होती. मात्र आता चीननं सोन्याबाबत एक मोठा निर्णय घेतलाय. या निर्णयाचा चीनसह जगभरातील सोनं ग्राहकांना फटका बसू शकतो. चीननं आपल्या दीर्घकालीन कर प्रोत्साहनांना रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासूनच या नव्या निर्णयाची अंमलबजावणी सुरू झाली आहे. नव्या निर्णयानुसार चीन आता सोन्याच्या विक्रीवरील मूल्यवर्धित कर म्हणजेच व्हॅटमध्ये सूट देणार नाही. त्यामुळे चीनमध्ये सोनं खरेदी करणं महागणार आहे. देशाची अर्थव्यवस्था मंदावत असताना देशाचं उत्पन्न वाढवण्यासाठी उपाययोजना आखल्या जात आहेत, त्यात हे पाऊल उचलण्यात आलंय. चीनच्या अर्थमंत्रालयानं जारी केलेल्या नव्या नियमांनुसार शांघाय गोल्ड एक्सचेंजमधून खरेदी केलेल्या सोन्यावरील व्हॅट सूट काढून टाकण्यात आली आहे. पूर्वी दागिन्यांच्या किरकोळ विक्रेत्यांना सोन्यावर आधीच भरलेले कर ऑफसेट करण्याचा पर्याय होता. मात्र आता सोनं थेट विकलं जात असेल किंवा प्रक्रिया केलेलं असलं तरी हा पर्याय उपलब्ध राहणार नाही.
बांधकाम क्षेत्र आणि मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये चीनमध्ये मंदी जाणवतीये आणि यातून जर बाहेर निघायचं असेल तर चीनच्या सरकारला कर संकलन वाढवणं आवश्यक आहे आणि याचमुळं चीनच्या सरकारनं एक नोव्हेंबर पासून सोन्यावरील व्हॅल्यू ॲडेड टॅक्सवरील सूट ही रद्द केलेली आहे. व्हॅल्यू ॲडेड टॅक्सवरील सूट रद्द केल्यामुळे आता चीनमधल्या ग्राहकांसाठी सोन्याची किंमत ही वाढणार आहे आणि चीन ही जगातली सर्वात मोठी सोन्याची बाजारपेठ असल्यामुळे नक्कीच त्याचा परिणाम जगातल्या इतर देशांवर सुद्धा होण्याची शक्यता आहे.
चीनला सध्या त्यांचं उत्पन्न वाढवायचंय. अमेरिकेसह झालेल्या व्यापार युद्धादरम्यान त्यांची अर्थव्यवस्थाही मंदावत चालली आहे. चीनचा मालमत्ता बाजार कमकुवत झालाय. आर्थिक वाढ मंदावली आहे. स्थानिक सरकारांवर निधीचा दबाव वाढतोय. त्यामुळे केंद्र सरकार सोन्यासारख्या क्षेत्रांवर लक्ष केंद्रित करत आहे. सोन्याच्या व्यवहारात कर वाढवता येतो. किरकोळ सोन्याचा बाजार दरवर्षी अब्जावधी डॉलर्सचा आहे. त्यामुळे इथं कर सवलतीत कपात करणं म्हणजे उत्पन्नाचा सोपा मार्ग ठरू शकतो.
चीन सरकारच्या या निर्णयाचा थेट परिणाम ग्राहकांवर होतोय. किरकोळ विक्रेते कर समायोजनाचा फायदा घेऊ शकणार नाहीत आणि त्याचा भार ग्राहकांना सोसावा लागू शकतो. सोन्याचे दागिने आणि सोने अशा दोन्हींच्या किमतींमध्ये वाढ होऊ शकते. याचा परिणाम सोन्याच्या मागणीवर होण्याची दाट शक्यता आहे. ऐन हंगामात सोनं महाग झाल्यास त्याचा परिणाम उलाढालीवर होऊ शकतो, तर चीनप्रमाणे जगासह भारतातही किमतींवर परिणाम होऊ शकतो. अलीकडेच सोन्यानं चार हजार अमेरिकन डॉलरचा उच्चांक गाठला होता. विश्लेषकांच्या मते हा आकडा वर्षभरात पाच हजार डॉलरपर्यंत जाण्याचा अंदाज आहे. ईटीएफ गुंतवणूकदारांकडून बुकिंग, भारतीय उत्सवांमुळे मागणीत घट, अमेरिका चीन व्यापार युद्ध या कारणांमुळे सोन्याच्या तेजीला काहीसा ब्रेक लागला. तर जागतिक मध्यवर्ती बँकांकडून खरेदी, अमेरिकेत व्याजदरात कपात, भूराजकीय अनिश्चितता या कारणांमुळे सोनं आजही दीर्घकालीन गुंतवणूक म्हणून सुरक्षितच मानलं जातं.
चीनच्या पीपल्स बँक ऑफ चायना त्याचबरोबर भारताच्या आरबीआयनं मागच्या काही काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सोन्याची खरेदी वाढवलेली आहे आणि याचा एकत्रित परिणाम पाहिला तर आंतरराष्ट्रीय स्तरावर सोन्याची डिमांड ही दिवसेंदिवस वाढतच जाते. या सगळ्या गोष्टींचा एकत्रित विचार केला तर आज घडीला आंतरराष्ट्रीय स्तरावर साधारणतः चार हजार डॉलर प्रति औंस इतकी सोन्याची किंमत आहे, ती येणाऱ्या काळामध्ये पाच हजार डॉलर प्रति औंस इथपर्यंत जाऊ शकते.
आजचा विचार केला तर भारतात मुंबईमध्ये दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी चोवीस कॅरेट सोन्याचा दर प्रति दहा ग्रॅम एक लाख पंचवीस हजार सहाशे वीस रुपये, बावीस कॅरेट सोन्याचा दर प्रति दहा ग्रॅम एक लाख पंधरा हजार पाचशे सत्तर रुपये, तर प्रति ग्रॅम दर अंदाजे चोवीस कॅरेटसाठी बारा हजार पाचशे बासष्ट रुपये तर बावीस कॅरेटसाठी अकरा हजार पाचशे सत्तावन्न रुपये आहे. दरम्यान सोन्याचे दर गगनाला भिडलेले असताना भारतात यंदा प्रथमच सोन्याची मागणीही घटलेली दिसली. खरं तर यंदाच्या दिवाळीत सोन्याच्या दरानं सर्व उच्चांक मोडले. यंदा सोन्याच्या उच्चांकी दरामुळे ग्राहकांच्या खिशावर भार चांगलाच वाढला. परिणामी जुलै ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या तिमाहीत देशातील सोन्याची मागणी तब्बल सोळा टक्क्यांनी घसरली. वर्ल्ड गोल्ड काउन्सिलच्या अहवालातून ही माहिती समोर आली. दोन हजार चोवीसच्या तिमाहीत सोन्याची मागणी दोनशे अठ्ठेचाळीस टन एवढी होती, पण दोन हजार पंचवीसच्या तिमाहीत ही मागणी दोनशे नऊ टनांवर पोहोचली, म्हणजेच एकूण मागणीत सोळा टक्क्यांची घट झाली. आकडेवारीतली आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे ग्राहकांमध्ये सोन्याच्या दागिन्यांची मागणीही घटली आहे. दोन हजार पंचवीस या वर्षात सोन्याच्या किमतीत झालेली वाढ बघून लोकांचा दागिने खरेदीपेक्षा सोन्यामध्ये गुंतवणूक करण्याकडे कल अधिक दिसला. दोन हजार चोवीसच्या तिमाहीत दागिन्यांची मागणी एकशे एकाहत्तर टन एवढी होती. दोन हजार पंचवीसच्या तिमाहीत मात्र ही मागणी एकशे सतरा टनांवर पोहोचली, म्हणजेच दागिन्यांच्या मागणीत एकतीस टक्क्यांची घट झाली. सोन्यात गुंतवणुकीचे आकडे पाहिले तर दोन हजार चोवीसच्या तिमाहीत शहात्तर टन सोन्याची गुंतवणूक होती, पण दोन हजार पंचवीसच्या तिमाहीत ही मागणी एक्क्याण्णव टनांवर पोहोचली, म्हणजेच एकूण मागणीत वीस टक्क्यांची वाढ झाली. एकूणच दर वाढल्यानंतर दागिने बनवण्यापेक्षा सोन्यात गुंतवणूक करण्याकडे अधिक कल दिसला. त्यामुळे आता चीनच्या नव्या निर्णयाचा नेमका कसा परिणाम होतोय, त्याचे जागतिक पडसाद कसे उमटतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, N D T V Marathi.